काय करतोय माऊली इथं?
काय टप घेऊन राहिला आंघोळीला.
आंघोळीला?
हा.
एवढा मोठा?
हं.
केवढाच आहे?
मला काय माहिती.
काय माहित नाही तुला? मम्मी कुठे? इकडे आहे का? माऊलीला घ्यायचा आहे टप. एवढा मोठा टप घेते का?
हा, आंघोळीला माऊलीला. हे बारीकला घ्यायचंय म्हणजे.
हे कशाला?
हे कपडे बिपडे धुवायला.
कपडे धुवायला.
हो.
माऊली, तुला
हा. आता आपण साईज दाखवू इकडे.
किती आहे? 1.75 किलो आहे. हा घ्यायचा का तुला?
हा, आंघोळीला. चल आपण आता त्याचं माप.
बर. याच्या उभा राहतो. तुझं वजन किती मला पाहू दे. अरे, 14.5 किलो आहे. दुकानदार कुठे गेले?
दुकानदार इड नाहीचे.
मग तू कस काय हात लावला? हा?
दुकानदाराला सांगू ना, दाखव.
तर मित्रांनो, या दुकानामध्ये कोणीच नाही बघा. आणि शीतलने खुशाल काढले हे गमिलं आणि इकडं टप काढलंय बघा हा एवढा मोठा. तर आता पैसे कोणाला द्यायचे काय कळा ना आम्हाला. इथं फोन पेच पाहायला लागल, हाय त्यांच्या इथं वाटतं, त्याच्यावर पैसे टाकून द्यावा लागल.
आपल्याला
झाडू आणि हे दोन
टप आणि तो एक टप.
आता तो केवढ्याच आहे आता?
थांब रे, किती?
याच्यावर किमती आहे का पाहून घ्या अगोदर.
त्याच्यावर किमती नाही ना.
मग तो झाडू नंतर नेऊ, त्यांना फोन पे टाकू याच्यावर किंमत असेल तर.
हे बघा किंमत 150 रुपये.
हा, या झाडूवर आहे किंमत 150 रुपये, पण या गमिल्यावर नाही ना किंमत.
हे काही इथं असं ना.
नाही ना, किंमतच टाकलेली नाही.
मग हे एक घ्यायचं होतं हो, एक तरी घेतलं असतं.
घ्यायचं पण आता त्याची किंमत माहीत नाही, त्याचे पैसे अंदाजे कसं काय टाकते आता सांग. आहे आहे 160 रुपये, पण याच्यावर नाही ना.
हे काय आहे ना.
160 रुपयालाच एक असेल.
एकच घेते.
बरं चाल. तर मित्रांनो, याच्यावर किंमत आहे, झाडूवर पण किंमत टाकलेली आहे, त्याचबरोबर या टबवर पण किंमत असेल बहुतेक. मग तरी हा केवढ्याचा आहे? हे बघा, इथं किंमत आहे 700 रुपये. तर एक, हे दोन आणि एक झाडू तीन. तर याच्यावर ज्या किमती आहेत तिघांचे झाले 1010 रुपये. या ठिकाणी दुकानदार पण आले.
कमी कर थोडंफार. 650, 950 टाका आता फोन पे.
उचलतंय का नाही?
जोडेल.
दे इकडं. तर मित्रांनो, आम्ही हे तिन्ही वस्तू 950 रुपयामध्ये घेतल्या. आता आम्ही निघतोय घरी.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.